बघा, एका संख्येला चारने भागायचे होते, परंतु सुमनने चुकून तिला सोळाने गुणले व गुणाकाराला चौसष्टने भागले तेव्हा बेचाळीस उत्तर आले, तर ती संख्या कोणती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर लेकरांनो? ती संख्या उदाहरणार्थ यक्ष समजू. आता या सुमननं केलं काय, एका संख्येला चारनं तिला भागायचं होतं, पण तिनं काय केलं, सुमननं चुकून त्या संख्येला, ती संख्या यक्स, सोळानं गुणलं आणि हा जो काही गुणाकार येईल या गुणाकाराला तिनं चौसष्टनं भागलं. लेकरांनो लक्ष द्या, तिनं चौसष्टनं भागलं तेव्हा बेचाळीस उत्तर मिळालं. अशा पद्धतीची ही मांडणी. आता लेकरांनो सोळा गुणिला एक्स सोळा एक्स एकटे करा, या बेचाळीस कडे जाताना चौसष्ट गुणिला स्वरूपात या एक्सला एकटं करू, बेचाळीस गुणिला चौसष्ट कडे जाताना हे सोळा भागीला स्वरूपात मांडावे लागतात. आता हा भाग जातो सर चार न, सोळ चूक चौसष्ट म्हणजे काय तर यक्स बराबर बेचाळीस गुणिला चार, हा गुणाकार चार दोन्ही आठ, चार चूक सोळा, यक्स म्हणजे ती संख्या कोणती यासाठी गृहीत धरलेलं चलपद, ती संख्या कोणती सर एकशे अडुसष्ट हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.